दरम्यान एक महत्त्वाची बातमी समोर येते. चांद्रयान तीन चंद्राच्या कक्षेत यशस्वी प्रवेश केलेला आहे. या घडीची महत्त्वाची आणि मोठी बातमी. भारताच्या चांद्रयान तीन या मोहिमेकडे संपूर्ण जगभराचं लक्ष लागलेलं होतं आणि चांद्रयान तीन आता चंद्राच्या कक्षेत यशस्वी प्रवेश केलेला आहे. या घडीची मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. चांद्रयान तीन चंद्राच्या कक्षेमध्ये यशस्वी प्रवेश केलेला आहे. चांद्रयान तीन या भारताच्या मोहिमेकडे संपूर्ण जगाचं लक्ष लागलेलं होतं. या मोहिमेच्या माध्यमातून चंद्रा संदर्भातल्या तर आपण पाहतोय इस्रोच्या या संपूर्ण आणि भारताच्या चांद्रयान तीन मोहिमेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा हा टप्पा म्हणावा लागेल.
हो, अगदीच अत्यंत महत्त्वाचा टप्पा आहे. फक्त मी आता म्हणताना असं म्हणेन की आम्हाला जवळजवळ अर्धा तास वाट बघावी लागली ही बातमी येण्याकरता.
हो.
अगदी आम्ही उत्कंठेने वाट बघत होतो की आता प्रवेशाचे न्यूज येईल, पण आता हा अत्यंत यशस्वीरित्या त्यांनी प्रवेश केलेला आहे चंद्राच्या कक्षेमध्ये. आणि उद्या रात्री अकरा वाजताच्या सुमारास ते त्याची कक्षा कमी करण्याचा कार्यक्रम सुरू करतील आणि मग पुढे काय आपल्याला जसं आपण म्हणालात तेवीस ऑगस्टच्या सुमारास ते चंद्राच्या वरती उतरतील. त्यामुळे खूप इस्रोला खूप अभिनंदन, आपलं सर्वांचं अभिनंदन.
सर, आपण पाहतो की चांद्रयान दोन जी मोहीम होती ती अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये आपलं आपण त्यामध्ये काहीसं अयशस्वी ठरलो. त्यामुळे चांद्रयान तीनच्या मोहिमेकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे आणि हा त्यातला पहिला यशस्वी टप्पा झालेला दिसतोय. त्यामुळे या मोहिमेकडून आता आणखी अपेक्षा वाढल्यात का?
अगदीच अपेक्षा वाढलेल्या आहेत आणि अपेक्षेप्रमाणेच आता हे आपल्याला यश मिळेल. कसं झालं होतं बघा, चंद्रयान दोनच्या मोहिमेमध्ये ज्या काही त्रुट्या त्यांच्या लक्षात आल्या त्या त्यांनी दुरुस्त ह्या याच्यामध्ये केलेल्या आहेत आणि शिवाय चंद्रयान तीनला त्यांनी एक ऑटोनॉमी दिलेली आहे, त्यामुळे तो आता स्वतः डिसाईड करेल, आपण निर्णय घेईल आपल्याला कुठे आणि कशा पद्धतीने उतरायचं ते.
हो.
पण ह्याच्यावरती संपूर्ण लक्ष इस्रोचं लागलेलं असेल, तेव्हा आपण आपल्याला असं वाटतं की आपण नक्कीच चंद्रावरती उतरू.
निश्चितच सर, खूप खूप धन्यवाद तुम्ही साम टीव्हीशी बातचीत केली त्यासाठी. अत्यंत महत्त्वाची अपडेट, चांद्रयान तीन न चंद्राच्या कक्षेत यशस्वीरित्या प्रवेश केलेला आहे.